आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, Systema Naturae आणि Carl Linnaeus. स्वीडिश वनस्पतीशास्त्रज्ञ, प्राणीशास्त्रज्ञ आणि फिजिशियन कार्ल लिनियस यानं निसर्गातल्या प्रजातींचं वर्गीकरण करण्याचं अतिशय क्लिष्ट आणि किचकट काम केलं. खरं तर त्याच्या आधी देखील हे काम करण्याचे प्रयत्न साधारणपणे दोनशे वर्ष आधी झाले होते. पण कार्ल लिनियसचं वैशिष्ट्य असं की त्यानं हे सगळं पुस्तक रूपात नोंदवलं. सतराशे पस्तीस साली त्याच्या Systema Naturae या ग्रंथाची पहिली आवृत्ती जगासमोर आली. तिथून मात्र या पुस्तकाच्या आवृत्त्यांमागून आवृत्त्या निघतच राहिल्या आणि कार्ल लिनियसनं स्वतःचं आणि आपल्या कामाचं एक वेगळं स्थान जगात निर्माण केलं. खरं तर कोट्यवधी वर्षांपासून पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या तितक्याच कोट्यवधी जीवप्रकारांनी नटलेल्या सृष्टीचं वर्णन आणि वर्गीकरण कसं करायचं? प्रत्येक जीवाला कोणत्या नावानं ओळखायचं आणि एवढी नावं आणणार तरी कुठून? कुठलाही जीव सापडला की त्याची नोंद पूर्वी झाली आहे की नाही हे तपासणं म्हणजे एक दिव्य परीक्षाच असायची. हे करणाऱ्यांना टॅक्सोनॉमिस्ट असं म्हणतात. ते कसब शिकायला आजही चक्क आठ ते दहा वर्ष लागतात. त्यातून प्रत्येक देशाची त्या जीवांना नावं देण्याची, त्यांची वर्गवारी करण्याची पद्धतही वेगळी असायची. ते दिसायला कसे आहेत, देखणे की कुरूप, लहान की मोठे वगैरेंवरूनही
Sample complete. Ready to continue?